नमस्कार मित्रांनो, आज मी माझ्या महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी घेऊन आली आहे. चला तर मग सुरुवात करूया. जुलै अजुडेरीजे मध्ये अजित पवार यांनी सुरू केलेल्या माझी लाडकी बहीण योजनेने खूप मोठे परिवर्तन घडवून आणले आहे, हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. पात्र महिलांना दरमहा बाय तीसशे रुपये मिळत आहेत आणि निवडणुकीपूर्वी हा एकूण शेहेचाळीस रुपयांचे पाच हप्ते आधीच दिले गेले आहेत. पण आता गोष्ट अजून रंजक होते आहे. अलीकडच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजप, शिंदे सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा समावेश असलेल्या महायुतीने जर ते जिंकले तर ही रक्कम दरमहा हत्वांतारी रुपये करण्याचे आश्वासन दिले होते. आणि अंदाज लावा, त्यांनी जिंकले. महायुतीने अठ्ठात पैकी शेहेचाळीस जागा जिंकून मोठा विजय मिळवला. आता मला माहित आहे की तुम्ही सर्व काय ऐकण्यासाठी उत्सुक आहात. पुढील हप्ता कधी येणार? आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तो हजार रुपये असेल की वचन दिलेले मगसिहर रुपये? बर, याबाबत बरीच चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावर भाष्य केले आहे, जरी तपशीलवार माहिती दिली नसली तरी. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे दोघेही उपमुख्यमंत्री होण्याची शक्यता असलेले नवे सरकार स्थापन होत आहे. ब्रेक नोव्हेंबर ही जे रोजी मुंबईत शपथविधी होणार आहे. तर माझ्या प्रिय बहिणीनो, अधिकृत घोषणेची वाट पाहूया आणि आशावादी राहूया. पुढील हप्ता लवकरच येऊ शकतो आणि आपल्याला छीच रुपये मिळतील अशी आशा करूया. आज इतकंच. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर अशाच बातम्यांसाठी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या वेळेपर्यंत माहितीपूर्ण आणि सकारात्मक रहा. बाय.